नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. ओके, तो गेल्या पंचवीस वर्षाचा इतिहास. Okay, directly on your screen you can see. आतापर्यंत आपण वेगवेगळ्या माध्यमातून हे घेतलं होतं, पण तुम्हाला डायरेक्ट स्क्रीन दिसला नाही की what I am telling तुम्हाला कनेक्ट थोडं कमी झालं असेल, म्हणून तुम्हाला डायरेक्ट शीटच दाखवतोय. हा, तर बघा, इथून आपण सुरुवात केली दोन हजार एक दोन हजार दोनपासून सुरुवात केली, जेव्हा index market cap, okay, total B S E market cap होती सहा लाख बारा हजार कोटी, आणि तो नंतर पुढच्याच वर्षात ते पाच पॉईंट सेवन्टी टू झाली, म्हणजे मार्केट पडलं सात सात टक्क्याने पडलं. ओके, त्यानंतर पुढच्या वर्षामध्ये परत वन सिक्स्टी नाईन पर्सेंटने वाढलं. ओके, असं वाढत गेलं, परत पडलं, वाढत गेलं, परत पडलं. आणि हेच मी तुम्हाला इकडे दाखवतो ग्राफमध्ये, starting from this year. Okay, दोन हजार एक दोनला Y two K computer crisis झाला, आधीचा जो बबल होता दोन हजारचा तो फुटला आणि त्याच्यामुळे मार्केट साठ टक्के पडलं. ओके, पण पुढच्याच वर्षी ओके दोन हजार चारला ते वन सिक्स्टी नाईन पर्सेंट वरती गेलं. ओके, प्रचंड वरती गेलं. आणि त्याच्यानंतर चार वर्ष मार्केटमध्ये प्रचंड रॅली झाली. चार वर्ष मार्केटमध्ये धुवाधार रॅली झाली होती. That is a time when most of the my age people have made good money, okay, thinking that market is never going to tank. पण त्याच्यानंतर असं कधीच होत नाही. ओके, जे आता तुम्ही बघितलं कोविड नंतर, कोविडला टँक झाला, त्यानंतर कधीच मार्केट टँक होत नाही असं तुम्हाला वाटलं, पण ते आता झालंच ना, गेल्या सहा आठ महिन्यामध्ये मार्केट पडलेलंच आहे आणि सगळ्यांचे पोर्टफोलिओ निगेटिव्ह आहेत. तर बघा, सबप्राईम क्रायसिस झाला दोन हजार आठला, मार्केट चाळीस टक्के पडलं. ओके, हे कोणालाच एक्सपेक्टेड नव्हतं. मार्केटमध्ये सडन फॉल येतातच, राईट. कुठली गोष्ट कायमस्वरूपी नसते जगामध्ये. सुख कायमस्वरूपी नसतं, दुःखही कायमस्वरूपी नसतं. तसंच मार्केटमध्ये आहे. ओके, हे सुख कायमस्वरूपी नव्हतं, दुःख आलं. पण ज्यांनी ह्याच्यामध्ये त्यांचे स्वतःचे जे काही गोल्स असतात ते <clears throat> खरेदी केले, की तुमचं घर असेल किंवा अजून काही गाडी असेल किंवा अजून काही फॉरेन ट्रिप असेल, ओके, त्यांचं त्यांचं कल्याण झालं आणि ते trusted market like mad. Okay, त्याच्यातलं मी एक आहे. आणि सबप्राईम क्रायसिसमध्ये मोठा फॉल झाला, तेव्हाच मी जॉब क्विट क्विट केला होता. आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की मी जॉब क्विट केला बरोबर केला की नाही, पण yes, it recovered hundred percent next year. नऊ दहाला हंड्रेड पर्सेंट रिकवर झालं. ही स्टोरी मी तुम्हाला माझा चव्वेचाळीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, त्यातल्या ह्याच इथेच चोवीस वर्ष आहेत आणि त्याच्या आधी वीस वर्ष माझा एक्सपिरियन्स आहे. तशा प्रकारे मी तुम्हाला सांगतोय मार्केट कसं खालीवर खालीवर होत असतं. सापशिडीचा खेळ आहे. ओके, साप्स कमी आहे तिथे. ओके, इथे मायनस सात पर्सेंट असो, मायनस चाळीस टक्के, minus nine percent. Okay, debt crisis in Europe, U S एला डाऊन डाऊन ग्रेडिंग केलं होतं म्हणून मार्केट पडलं अकरा बाराला. त्यानंतर नोटबंदी आली दोन हजार सोळाला मोदी साहेबांची, त्याच्यामुळे मार्केट सात टक्के पडलं. त्यानंतर कोविड आलं, मार्केट पंचवीस टक्के पडलं. हे ऑल कॅप सांगतो मी, B S E all cap, not Nifty fifty index. Okay, किंवा स्मॉल कॅप मिड कॅप पण नाही. स्मॉल कॅप मिड कॅप इथे चाळीस पन्नास टक्के पडले होते, राईट. आणि maybe index must have fallen by thirty percent.
Or maybe you know twenty five twenty twenty five percent. त्याच्यानंतर आता जे high inflation in U S A, interest rate rise eleven times done in U S A, ते तेवीसला परत दोन टक्के मार्केट खाली आलं. त्यानंतर परत मार्केट वरतीच गेलं दोन हजार चोवीसला आणि आता मार्केट या ठिकाणी आहे बघा. ओके, एट पर्सेंट वरती आहे, तरी सगळ्यांचे पोर्टफोलिओ रेड आहेत. कारण काय, लोकांनी <clears throat> इथे घेतले. ओके, वरती गेल्यावर मार्केटमध्ये कधीच पैसे टाकायचे नसतात. बॅच प्रोसेस आहे. ओके, तुम्ही इथे विकल्यानंतर ओके इथे तुम्ही घेऊ शकता खालच्या लेवलला, पण इथे नाही घेऊ शकत. ओके, इथे घेतला तर मग तुम्हाला जास्त वेळ अजून दोन वर्ष थांबावं लागेल, प्रॉफिटमधून नक्की याल, राईट. इथे ज्यांनी घेतले असतील मार्केट वाढतंय म्हणून, त्याला अजून चार पाच वर्ष थांबावं लागेल. म्हणून नेहमी पाच वर्ष का थांबतात, का मार्केटमध्ये सांगतात पाच वर्ष थांब पाच वर्ष थांबायला, कारण तुम्ही रॉंग टाईमला घेतलेलं असता ते अश्युम करतात. ओके, बॅच प्रोसेस आहे मार्केटमध्ये, म्हणजे तुम्ही घ्या, नंतर होल्ड करा, नंतर विका. ओके, विकल्यानंतर परत होल्ड करा, होल्ड म्हणजे वेट. ओके, त्यानंतर परत जेव्हा मार्केट पडतं तेव्हा घ्या. एक्झॅक्ट टायमिंग कोणालाच करता येत नाही, पण नियर अबाउट टायमिंग तुम्हाला नक्कीच करता येईल. हे सगळं बघून तुम्ही शिकाल अशी माझी अपेक्षा आहे आणि आमच्या चुकांमधनं तुम्ही शिकाल अशी माझी अपेक्षा आहे. ओके, तुम्ही स्वतः मूर्ख होऊ नका, इतरांनी ज्या मिस्टेक केलेल्या आहेत त्या तुम्ही करू नका आणि त्याच्यातून तुम्ही शहाणे व्हाल. ओके, त्यांना शहाणे म्हणतात की जे इतरांच्या मिस्टेकमधून शिकतात. बाहेर बसायला शिका मार्केटमध्ये. ओके, प्रॉफिट बुक करून चुप बसा एक दोन वर्ष, त्यानंतर मार्केट पडतंच पडतं. हे हा न्याय आहे. कुठून तरी काहीतरी बातमी येते आणि मार्केटला it's like समुद्र, राईट. भरती ओहोटी भरती ओहोटी चालूच असते. ओके, ओहोटीचा टाइम जास्त असतो किंवा भरतीचा टाइम जास्त असतो, that is different thing जे तुम्ही बघताय. Okay, that is not in your hand. तुमच्या हातात काय की योग्य वेळेला ॲक्शन घ्यायची, रॉंग टाइमला ॲक्शन नाही घ्यायची. ओके, तुम्ही भरतीच्या वेळेला जर पोहायला गेलात तुम्ही सारखेच बाहेरच फेकला जाल. ओके, तटावरच येणार. आणि ओहोटीच्या वेळेला गेलात तुम्ही पोहायला, obviously you will be sucked into the sea आणि you might be disappearing. Okay, wrong टाइमला काहीच करायचं नसतं. आता बघा मी टाइम्स किती वाढलं मार्केट सांगतो. मार्केट कॅप सहा लाखावरनं पस्तीस लाखावर गेले. ओके, जस्ट सहा वर्षामध्ये. Okay, five times five point seven nine times. त्याच्यानंतर इथे जरी मार्केट पडलं असलं मायनस तरी सुद्धा ती दहा टाइम्स होती. ओके, फ्रॉम the beginning. ते परत मार्केट पडलं असलं तरी पंधरा टाइम्स होते, अठरा टाइम्स होते. मार्केट पडलं होतं कोविडच्या वेळेला सुद्धा. नवीन माणसांना वाटलं मार्केट पडलं, पण जी जुनी माणसं होती यांनी घेतलेलं होतं की आणि इन्व्हेस्टमेंट अकाउंटमध्ये बसलेले होते, विकलेले नव्हते, त्यांच्यासाठी हे this was not a problem at all. Okay, still it was eighteen times what they had purchase that time. त्याच्यानंतर परत मार्केट वरती गेला. सध्या मार्केट ना या चोवीस पंचवीसच्या वेळेला मार्केट कॅप आहे सात चारशे सोळा लाख, म्हणजे चारशे सतरा लाख आहे. ओके, सहा लाखाचे चारशे सतरा लाख झाले, म्हणजे सिक्स एट टाइम झालेले मार्केट कॅप. अनबिलिव्हेबल ना. पण हा मार्केटचा प्रवास आहे. ओव्हरऑल पंधरा टक्क्याहून जास्त रिटर्न मार्केटने दिलेलं आहे आणि खालीवरती खालीवरती होत असतं. म्हणजे तुम्हाला दरवर्षी पंधरा टक्के मिळत नाही ते, कधी मायनस, ओके, कधी फक्त दहा टक्के, कधी सतरा टक्के, कधी शंभर टक्के, कधी परत मायनस, कधी परत मायनस पंचवीस टक्के. ओके, हे सगळं चालूच असतं मार्केटमध्ये. मायनस चाळीस टक्के म्हणजे धक्क्यात ना तुम्ही सावरायला साव सावरायचं असताना यावेळेला तुम्ही बाय फिअर करायचं असतं. बाय फिअर म्हणजे यावेळेला तुम्ही पैसे टाकायचे असतात मार्केटचं फॉल संपल्यानंतर. मार्केट पडल्या पडल्या कधीच टाकायचं नाही. मार्केट पडतं ते रेग्युलरली सहा आठ महिने पडतच राहतं. ओके, तर एंडला टाकायचं आणि त्याच्यानंतर वेट करायचं, मार्केटच्या बाहेर बसायचं, पडू द्यायचं. जसं आंब्याची आपण कडी अडी घालतो की नाही, ओके, लगेच काही आंबे पिकत नाहीत की त्याला काही दिवस लागतात, म्हणजे दहा दिवस लागतात, कोणाला पंधरा दिवस लागतात, कोणाला पाच दिवस लागतात. तर तुम्ही पाच महिने किंवा पाच वर्ष वाट बघायला पाहिजे आणि त्याच्यानंतर मग ते आंबे विकल्यानंतर तुम्ही ते विकायला पाहिजेत, म्हणजे आंबे खायला पाहिजेत, राईट. जास्त दिवस ठेवले तुम्ही अडीमध्ये तर कुजू शकतात काही आंबे, काही आंबे अजून वरती जातील म्हणजे शेअर्स. ओके, पण ते तुमचं लकवर अवलंबून आहे. चांगल्या शेअर्स तुम्हाला सिलेक्शन येत असलं तर ते होऊ शकतं. तशी स्टोरी आहे मार्केट कॅपिटलायझेशन किंवा इंडिव्हिज्युअल शेअर्सची ही स्टोरी असू शकते चांगल्या शेअर्सची. तर दड्ड शेअरची स्टोरी नाही आहे. दड्ड शेअरला तुम्ही सहा लाखाचे मार्केट कॅपला घेतले, आता तो शून्य सोळा झालेला असेल. त्यामुळे bad shares are always no no no. Bad shares कसे ओळखायचे? तर त्यांचा कॅश फ्लो बघायचा, त्यांच्या कंपनीचा डी एन ए बघायचा, ओके, त्यांच्या कंपनीचे शेअर्स प्लेज केलेले नाही तर ते बघायचं, लोन्स प्रचंड आहेत का आणि असले तरी ते दरवर्षी कमी होत आहेत का हे बघायचं, ओके, इक्विटी कमी आहे का हे बघायचं, सेल्स इयर ऑन इयर वाढतात का नाही आणि प्रॉफिट त्याच्याहून जास्त वाढतात की नाही हे बघायचं, कॅश फ्लो आहे की नाही, म्हणजे नुसते पेपर प्रॉफिट दाखवतात का कॅश पण येते, डिव्हिडंड देतोय की नाही शेअर, ओके, असे सगळे बरेच पॅरामीटर्स असतात. तर त्याप्रमाणे तुम्ही तो शेअर घेऊ शकता किंवा तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारा आणि त्याप्रमाणे घ्या. ओके, आणि ह्याच्यामध्ये अजून एक आहे की जेव्हा जेव्हा नवीन गव्हर्नमेंट येतं, ओके, नवीन गव्हर्नमेंट आल्यानंतर शेवटच्या एक दोन वर्षामध्ये नक्की शेअर मार्केट थोडं डाऊन असतं. ओके, कारण पुढचं गव्हर्नमेंट कोण येणार, पॉलिसी तशाच राहणार का नाही वगैरे असं असल्यामुळे बघा तुम्ही दोन हजार चोवीसला सुद्धा, चोवीसच्या आधी इलेक्शनच्या रिझल्टच्या आधी मार्केट खाली होतं, राईट. त्याच्यामध्ये दिसत नाही तुम्हाला, it cannot be capture that small, but then it is always the case की नवीन जेव्हा गव्हर्नमेंट येत असतं त्याच्या एक वर्ष आधी मार्केट पडतं आणि ते टिपिकली एक ते दीड वर्ष पडलेलंच असतं. Okay, because market is in the flux. Okay, it doesn't know की न्यू गव्हर्नमेंट आलं तर त्याच्या पॉलिसीज कशा असतील वगैरे वगैरे. आणि मनमोहन सिंगच्या काळात तर असंही होतं की जरी बॅड गव्हर्नमेंट आलं तरी सुद्धा मार्केट तुफानी वरती गेलं, कारण काय, सर्टन्टी. ओके, आता काँग्रेसचं गव्हर्नमेंट आलंय, ओके, तुफानी you know loan देणार ते फोन बँकिंग वगैरे वगैरे, पण त्याच्यामुळे मार्केट वरतीच जाणार. मार्केटला काय, मार्केट स्वतःचं प्रॉफिट बघत असतं किंवा market is looking at you know all good things in the system. Okay, it may be bad you know in काय म्हणायचं व्हर्च्युअस किंवा विशस या गुणाप्रमाणे नाही. म्हणजे जरी काँग्रेसचं गव्हर्नमेंट ना वर सो सो तरी सुद्धा ते विशेष लक्ष देत नव्हते, काय म्हणायचं त्यांच्या इतर काय लफडे करतात लोक वगैरे, त्यामुळे मार्केट वरती गेलं, राईट. मार्केटला वरती जायला कारण लागत नाही, खाली पडायला कारण लागत नाही. मे बी ही कारणं आहेत मोठे मोठे, पण छोटे छोटे पर्सेंटेज पडायला मार्केटला काही कारण लागत नाही, राईट. जेव्हा मार्केट वरती जातं तेव्हा पडतंच आणि खाली येतं तेव्हा परत वरती जातच त्याच वेगाने. आणि खाली पडणे आणि वरती जाणे हाच मार्केटचा गुणधर्म आहे. ओके, जसं लहान मुलं आहे की नाही, चालायला पडतंच, ओके, चालत चालत परत उभं राहतं, परत पडतं, परत उभं राहतं, मोठं झाल्यानंतर कमी पडतं. तसं तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये मोठे व्हाल मोठे व्हाल तेव्हा तुमचं पोर्टफोलिओ कमी पडेल. ओके, नक्कीच कमी पडेल, पण पडणार. ओके, आणि तुम्ही परत उभे राहणार आणि जास्त वेगाने चालणार. तसं आहे मार्केटची कथा आहे. बघा किती पर्सेंटेज मार्केट वाढलं आहे, one sixty nine, hundred, seventy eight, okay, eighty, fifty आणि फक्त दोन मोठे फॉल झाले गेल्या पंचवीस वर्षामध्ये, फक्त दोन. ओके, आणि सहा निगेटिव्ह टोटल, त्याच्यामधले दोन मोठे आहेत किंवा सात निगेटिव्ह असतील, राईट. पण पॉझिटिव्ह सायकल जास्त आहेत बघा, ब्लू बार्स त्याच्यामध्ये जास्त आहेत. Okay, because if you play the blue bars properly, म्हणजे if you sell at the right time and sit out and then buy when the red bar arrives किंवा red bar is about to close, that is the time you should need to buy, and then you can make big big money. Okay, and your portfolio can go up to six eight times from one, म्हणजे एकाचे सिक्स्टी एट होऊ शकतात पंचवीस वर्षामध्ये. ओके, हा गुणाकार लक्षात ठेवा, तुमच्याकडे एक लाख असेल का पन्नास लाख असेल मला माहित नाही, किंवा पन्नास हजार असतील, that you can find out, but multiplication ratio is important. तुमची पत्रिका मल्टिप्लिकेशनची बनवा, गुणाकाराची बनवा, बेरजेची नको. ओके, आणि नेचरला म्हणजे मार्केट सायकल्सला तुम्ही तवज्जो द्या, म्हणजे त्याला रिस्पेक्ट करा. ओके, जसं दिवसा दिवसाला तुम्ही दिवसासारखंच वागवलं पाहिजे आणि रात्रीला रात्रीसारखंच वाग वागवलं पाहिजे. म्हणजे तुम्ही रात्री झोपलंच पाहिजे योग्य टाईमला आणि सकाळी लवकर उठलंच पाहिजे, सकाळी काम केलं पाहिजे, सकाळी झोपायचं नाही, सकाळी खेळायचं, संध्याकाळी खेळायचं. ओके, रात्री खेळायचं नाही. रात्री खेळलात तर काय होईल तुम्हाला माहिती आहे, ओव्हर पिरियड ऑफ टाइम फ्लडलाईटमध्ये खेळलात तर तुमचा बाजा वाजेल हेल्थचा. ओके, कंटिन्युअसली खेळलात तर. ओके, पाच सहा वर्ष तुम्ही रात्री चार वाजेपर्यंत किंवा दोन वाजेपर्यंत काम केलं, तुमच्या प्रकृतीचा बाजा वाजणारच. It may take six years, eight years or more than that. पण नेचरचे रूल रिस्पेक्ट करा, नेचरच्या सायकल्स आहेत त्या योग्य वेळेला योग्य गोष्टी झाल्याच पाहिजेत हे लक्षात ठेवा, नाहीतर मग काय खरं नाही. ओके, दुसऱ्याच्या मिस्टेकपासून सावधान व्हा तुम्ही आणि त्यांना शहाणे म्हणतात, राईट. हा चॅनल बघत राहा, असे मोठे मोठे तुम्हाला व्हिडिओ, कन्व्हिन्सिंग व्हिडिओ तुम्हाला मी करत राहीन. एवढे डिटेल व्हिडिओ कोणीच दाखवत नाही, एवढे एक्सेल तर कोणीच दाखवत नाही, एवढी हिस्ट्रीसुद्धा कोणी दाखवत नाही. ओके, टिपिकली लोक दाखवतात की गेल्या वर्षी काय झालं, या वर्षी काय झालं, गेल्या महिन्यात काय झालं, या महिन्यात काय झालं, त्याला काय अर्थ नाही. ओके, डटे रहो मार्केट में आणि चांगल्या माणसांचा सल्ला घ्या, तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारा, त्याप्रमाणे ॲक्शन घ्या. Thank you so much and God bless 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 you. Okay, bye bye.